नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gayatri Mahajan Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, काही कारणास्तव गेल्या दोन दिवसात लेक्चरमध्ये गॅप पडलेली आहे, पण आपली कनेक्टिव्हिटी तुटता कामा नये. तुम्ही तुमचा अभ्यास सतत चालू द्या आणि त्यासाठी पुन्हा एकदा खूप छान पीवायक्यू घेऊन आलेली आहे. हे सगळे P Y Q W R D two thousand twenty two मध्ये विचारलेले आहेत. चला तर जराही वेळ न वाया घालवता लगेचच स्टार्ट करूया. पहिला प्रश्न. आजचे प्रश्न जे आहेत ते मिक्स आहेत, कारण गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न आहे आणि डब्ल्यू आर डी चा पहिल्या शिफ्टचा पेपर आहे हा दोन हजार बावीसचा. आणि सगळे आता इथून आपण पीवायक्यू सिरीज चालू केलेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना म्हटलं विश्वास आहे की नाही मॅडम नेमके पीवायक्यू घेतात की नाही घेत, बरोबर आहे ना? सगळे पीवायक्यू आहे पण मी मेन्शन करत नाही, म्हणून आता मेन्शन करणं चालू केलेले आहे. आजचे जे प्रश्न आहेत ते सगळे डब्ल्यू आर डी चे आहेत. चला तर पहिला प्रश्न बघा. बॉबीच्या एका छायाचित्राकडे निर्देश करून सनीने म्हटले, तो माझ्या आजीचा एकुलता एक मुलगा आहे. आता बघा रे, बॉबीच्या एका छायाचित्राकडे, हाय हे समजा इमॅजिन करा की हे बॉबीचं छायाचित्र आहे, बरोबर आहे. आणि या चित्राकडे बोट दाखवून कोण बोलला? सनी, बरोबर आहे. सनी काय बोलला की तो माझ्या आजीचा एकुलता एक मुलगा आहे, बरोबर आहे. आता बॉबीचे सनीशी असलेले नाते काय? तुम्हाला ही गोष्ट समजायला पाहिजे की आजीचा मुलगा म्हणजे आपला कोण लागतो? आजीचा मुलगा आपला कोण लागतो? मामा लागतो, बरोबर आहे. काका लागतो किंवा बाबा लागतात, बरोबर ना. मग आजीचा मुलगा मामा, काका आणि बाबा या तीन पैकी एक लागणार, बरोबर आहे. आईच्या आईला सुद्धा आजी म्हणता. मग आईच्या आईचा जर मुलगा आजी आजीचा मुलगा असेल, तिकडच्या आजीचा मुलगा असेल तर तो मामा लागणार आणि इकडच्या आजीचा मुलगा असेल तर तो एकतर काका लागेल किंवा बाबा लागेल. आता मी इथे ऑप्शन मेन्शन करायला विसरलेली आहे. ऑप्शन मध्ये बाबा असं होतं, हे तीन तीन पैकी एकच ऑप्शन होतं. जर तीन ऑप्शन तुम्हाला देणार नाहीत, बरोबर आहे, एकतर मामा देतील, एकतर काका देतील किंवा बाबा देतील, तर त्या ऑप्शन मध्ये बाबा होतं. पण तुम्हाला समजा जर नेक्स्ट टाइम विचारलं बाबा नसेल तर काका किंवा मामा या दोन पैकी एक ऑप्शन असेल तर करेक्ट आन्सर काय यायचं? बाबा, काका, मामा, तीन पैकी एक असणार. ठीक आहे. आता ऑप्शनवर डिपेंड करते, मी ऑप्शन मेन्शन केलेले नाही त्यामुळे याचा आन्सर तीन पैकी एक असेल. पण या प्रश्नामध्ये पेपरला जे पीवायक्यूच्या बुकमध्ये ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये बाबा आहे, एक आहे बाबा, एक आहे दादा, एक आहे स्वतः तो, अशा टाईपचे प्रश्न ऑप्शन दिलेले आहेत. तर त्याच्यामधलं एकदम करेक्ट ऑप्शन आहे बाबा. चला तर नेक्स्ट क्वेश्चन. विधाने दिलेले आहेत आणि निष्कर्ष दिलेले आहे. यावरचा डिटेलमध्ये टॉपिक घेतलेला आहे, त्यावरचे पीवायक्यू राहिले होते तर ते आपण पीवायक्यू या स्वरूपात आता घेणार आहोत. पहिलं काय आहे, काही मांजरी भिंती आहेत, बरोबर आहे. काही म्हटलेलं आहे म्हणजे आपली डायग्राम अशा टाईपमध्ये यायला पाहिजे, या स्वरूपात यायला पाहिजे. ह्या झाल्या भिंती, आणि ह्या झाल्या मांजरी, बरोबर आहे. बघा आता भिंतीचा काही भाग काय आहे? मांजरी आहे आणि काही भिंती काठ्या आहेत. मग तुम्ही याला या स्वरूपात घेऊ शकता. काही भिंती काय आहेत? काठ्या आहेत, बरोबर ना? बरोबर. आता निष्कर्ष दिलेले आहे, काही मांजरी काठ्या आहेत, काही मांजरी काठ्या आहेत. सांगता येईल का? नाही. आपण जी बेसिक डायग्राम काढली त्यावरून तर बिलकुल सांगता येत नाही. सर्व मांजरी काठ्या आहेत, सर्व मांजरी काठ्या आहे का रे? नाही आहे, बरोबर आहे ना? मग आता केवळ निष्कर्ष एक तर्कसंगत आहे, एक तर बिलकुलच नाही, कारण शक्यता आहे, पूर्णतः नाही, त्याच्यामुळे हे पण ऑप्शन रॉंग आहे. केवळ एक आणि दोन निष्कर्ष दोन्हीही तर्कसंगत आहेत, दोन्ही तर तर्कसंगत नाही, कारण सर्वचा उल्लेखच दिलेला नाही, विधानामध्येच काही आहे तर इकडे सर्वचा उल्लेख काय आहे? रॉंग आहे, मग हे पण रॉंग आहे. त्यानंतर त्यांनी म्हटलेलं आहे निष्कर्ष एक आणि दोन दोन्हीही तर्कसंगत नाहीत आणि चौथं ऑप्शन आहे केवळ निष्कर्ष दोन तर्कसंगत आहे. आता बघा सर्व मांजरी काठ्या नाहीत, कारण सर्वचा उल्लेख नाही, त्यामुळे काय हे ऑप्शन बिलकुल रॉंग आहे. मग तिसरं ऑप्शन जे आहे ते काय करेक्ट आहे, निष्कर्ष एक आणि निष्कर्ष दोन दोन्हीही तर्कसंगत नाहीत. का बरं नाही? त्यांनी जर म्हटलं असलं की खात्रीपूर्वक सांगता येत नाही, निश्चित सांगता येत नाही, काही मांजरी काठ्या आहेत, तर पहिलं ऑप्शन मे बी करेक्ट असतं, पण त्यांनी इथं खात्री किंवा निश्चित हे शब्द वापरलेलेच नाहीये. त्यांनी डिरेक्टली म्हटलं आहे की तर्कसंगत आहे, तर्कसंगत आहे, तर्कसंगत आहे. मग तर्कसंगत आहे म्हणजे ते शुअर बोलत आहे, मग आपल्याला तर दोन्ही तर्कसंगत नाही दिसत आहे, बरोबर आहे. मग ऑप्शन तीन याचं काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. कसा झाला पहिला प्रश्न? छान झाला. दुसरा प्रश्न एकदम दणक्यात झाला, तुम्हाला छान पद्धतीने समजलेला असणार. जराही दम न खाता वळूया लगेचच तिसऱ्या प्रश्नाकडे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न दिसतोय, बरोबर आहे, अल्फाबेट सिरीज वरचा प्रश्न आहे. आता यामध्ये आपण काय करतो, अल्फाबेट लिहितो, पण आता तुम्ही जर थोडा विचार केला तर अल्फाबेट मध्ये ट्वेंटी सिक्सच अल्फाबेट आहे आणि सगळे काय दिसतायत, मोठे नंबर दिसतायत, fifty two, forty four, forty. Option मध्ये सुद्धा सगळे आन्सर काय आहेत, ट्वेंटी सिक्सच्या अबोव आहे. म्हणजे त्यांनी काय लॉजिक वापरलेलं आहे हे आपल्याला बघायचंय. जर तुम्ही बघितलं तर झेडचा जो सिरियल नंबर आहे तो काय येतो रे, झेडचा सिरियल नंबर येतो ट्वेंटी सिक्स, बरोबर आहे. आणि जर तुम्ही इथे बघितलं तर बावन्न काय आहे, ट्वेंटी सिक्स ची दुप्पट आहे, म्हणजे मल्टिप्लाइड बाय टू केलेला आहे त्यांनी. आता व्ही बघा, व्ही चा नंबर काय येतो, एस टी यू व्ही नंतर डब्ल्यू एक्स वाय झेड, म्हणजे बावीस आहे, बरोबर आहे.
बावीस. आणि बावीस ला जर दोन ने मल्टिप्लाय केलं तर काय येत आहे? चौवेचाळीस येत आहे, इथे बावन्न येत आहे. मग तुम्हाला विचारलेला यू चा संकेत काय? यू किती नंबरवर आहे बघा, एस टी यू, यू नंतर V W X Y Z, पाच अक्षर व्ही नंतर यू नंतर आहेत, म्हणजे यू चा अक्षर शंभर टक्के यू चा सिरियल नंबर काय असणार आहे? एकवीस असणार आहे. प्रत्येक वेळेस एबीसीडी लिहिण्यात वेळ घालवायचा नाही, काही काही तुम्हाला तसे समजून जाते, किंवा जर तुम्ही शुअर नसालच तर सरळ सरळ एबीसीडी लिहा, बेस्ट ऑप्शन आहे. गरीबासारखं केलं तर चालेल, पण आपल्याला आन्सर काय पाहिजे आहे? खात्रीपूर्वक पाहिजे आहे, बरोबर. मग यू चा सिरियल नंबर एकवीस मिळालेला आहे आणि यू ला किती ना तुम्ही गुणणार आहात? दोन ने गुणायचं आहे. किती मिळालं मग? एकवीस दुने बेचाळीस, म्हणजे बेचाळीस ऑप्शन मध्ये आहे का? यस, शंभर टक्के आहे. म्हणजे बेचाळीस काय आहे याचं करेक्ट आन्सर आहे. एकदम छान प्रश्न आहे, मिक्स क्वेश्चन क्वेश्चन आहेत गणित बुद्धिमत्ताचे, आणि तुम्हाला सगळे प्रश्न एकदम मजेशीर वाटणार आहेत. खूप जास्त एन्जॉय करा लेक्चर करत असताना, पण एन्जॉय असं करायचंय की तुम्हाला ते एक्झाम्पल समजत आहे, तुमच्या डोक्यात फिट होत आहे, आणि अशा टाईपवरचा कुठलाही प्रश्न आला तर मी शंभर टक्के सॉल्व्ह करणार आहे. चला तर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे लगेचच. दिसतोय ऑप्शन सगळ्यांना दिसतायत, आणि हा जो प्रश्न आहे थोडं लॉजिक लागायला तुम्हाला वेळ लागेल किंवा टफ लॉजिक आहे असं म्हणायला हरकत नाही. चला तर मी तुम्हाला समजून सांगते, आणि अशा टाईपचं लॉजिक लागू शकतं, अशा टाईपचे प्रश्न विचारू शकतात, हे तुम्हाला काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे. एकतर तुम्ही याचा डिफरन्स बघू शकता, डिफरन्स सेम येतो का? पण डिफरन्स सेम येणार नाही, कारण संख्या काय आहेत खूप जास्त कमी कमी होत गेलेल्या आहेत. त्यापेक्षा एक वेगळं लॉजिक यामध्ये वापरलेलं आहे, ते लॉजिक मी तुम्हाला सांगते. बघा रे, बाराशे छप्पन्न, आता बाराशे छप्पन्न मायनस सिक्सचा वर्ग म्हणजे सहाचा वर्ग जर तुम्ही केलं तर तुम्हाला मिळणार बाराशे वीस. काय मिळणार? बाराशे वीस. मग तुम्हाला पुढे काय करायचंय, बाराशे वीस वजा पाचचा वर्ग करा, तुम्हाला मिळणार अकराशे पंच्याण्णव. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला अकराशे पंच्याण्णव मधनं काय करायचं आहे, चारचा वर्ग वजा करायचा आहे. चारचा वर्ग म्हणजे सोळा, वर्ग सगळ्यांना माहिती आहे ना. सहाचा वर्ग छत्तीस, पाचचा वर्ग पंचवीस, चारचा वर्ग सोळा. वर्ग घेतलेले आहेत. वर्ग वर्गमूळ कसे करायचे यावर एकदम डिटेल मध्ये सगळं घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहत चला आणि सगळ्या कन्सेप्ट छान पद्धतीने क्लिअर करत चला. आणि मी घेतलेले सुरुवातीपासूनचे जे लेक्चर आहेत ते एकमेकांवर डिपेंडंट आहे, प्रत्येकाचा एकमेकाशी संबंध आहे. कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीपासूनचे व्हिडिओ जसा वेळ मिळेल तसं बघत चला. चारचा वर्ग काय आहे सोळा, मग शंभर टक्के तुम्हाला काय मिळणार आहे अकराशे एकोणऐंशी. ठीक आहे, आता पुढचं जर बघितलं तर अकराशे एकोणऐंशी मधनं तुम्ही तीनचा वर्ग काढला, तीनचा वर्ग नऊ, म्हणजे तुम्हाला काय मिळालं अकराशे सत्तर, बरोबर आहे. अकराशे एकोणऐंशी मधनं नऊ गेले तीनशे सत्तर राहिले. आता तुम्हाला सॉरी अकराशे सत्तर राहिले, अकराशे सत्तर मधनं तुम्हाला काय करायचं आहे दोनचा वर्ग मायनस करायचा आहे. मग आता बघा रे, दहातून दोनचा वर्ग चार म्हणजे सहा, सहा कोणाच्या एकक स्थानी आहे? एकाच ऑप्शनच्या एकक स्थानी आहे, म्हणजे शंभर टक्के याचा आन्सर काय येणार आहे? अकराशे सहासष्ट हे येणार आहे. बघा तुम्हाला ऑप्शन मध्ये दिसतंय का? हो दिसतंय. ऑप्शन नंबर ए हे याचं करेक्ट आन्सर आहे. बघा अशा टाईपचे सुद्धा लॉजिक लागू शकते आणि मी शंभर टक्के खात्रीने सांगते हे लॉजिक खरंच कठीण आहे, बरोबर आहे. बघितल्यानंतर आपल्या लक्षात येत नाही. जनरली आपण नंबर सिरीज बघितली की आपण डिफरन्स काढतो, बरोबर आहे. कधी कधी डिफरन्सचा डिफरन्स घेतो, म्हणजे फरक काढतो दोन संख्येतला, त्याचा फरक घेऊन त्याचा फरक काढतो, बरेच वेळा आपण हे करतो. पण कधी कधी काय होतं, असं जर लॉजिक लागलं नाही तर या टाईपचे सुद्धा लॉजिक तुम्ही वापरू शकता. चला हा क्वेश्चन खरंच बेस्ट होता, स्टार मार्क करा. अशा टाईपचा क्वेश्चन रिपीट होऊ शकतो, तर भविष्यात तुम्हाला हा जर प्रश्न आला तर शंभर टक्के तुमचं लॉजिक लागायला पाहिजे. चला नेक्स्ट क्वेश्चन लगेचच. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न सगळ्यांना दिसतोय. खालील समीकरण सॉरी खालील समीकरण योग्य ठरण्यासाठी कोणत्या दोन चिन्हांची आणि दोन संख्यांची अदलाबदल आपल्याला करायची आहे. ठीक आहे, आता इथे मी आधी समीकरण लिहून घेते. दहा गुणिले दोन वजा तीन बरोबर चार दिलेला आहे. आता तुम्ही जर याचा आन्सर काढला तर दहा दुणे वीस, वीस मधून तीन गेले किती राहतात रे? वीस मधून तीन गेले सतरा राहतात. पण आपल्याला बरोबर काय आणायचंय? चार आणायचंय, म्हणजे चिन्हांची अदलाबदल करावी लागेल. मग बघा आता जर पहिलं चिन्ह सगळ्यांमध्ये बदलायचंच आहे, म्हणजे मला असं वाटतं की दहा गुणाकाराच्या जागी दुसरं चिन्ह टाकावं लागेल, पण इक्वल टूचं चिन्ह येणार नाही. का येणार नाही ते मी सांगते. आता दुसरं बघा, इथे वजाबाकी केलं, ठीक आहे, मग वजाबाकी केलं, इथे दोन केला, पुन्हा मग वजाबाकीच्या जागी कुठलं टाकावं लागेल आपल्याला? वजाबाकीच्या टाकी टाकावं लागेल आपल्याला. आता आपल्याला चार आन्सर आणायचं आहे, बरोबर आहे. चार आन्सर आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? कुठल्या दोन चिन्हांची आणि दोन संख्यांची अदलाबदल करावी लागेल. तुम्ही हे पाहता क्षणी सुद्धा काढू शकता. कसं काय बघा, तुम्हाला एवढं समजते, दहा दुणे वीस आणि वीस मधून तीन गेले सतरा राहतात. मग आता सगळ्या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह बदलायचं हे दिलेलं आहे, मग गुणाकाराच्या चिन्हाच्या जागी वजाचं चिन्ह टाकू आपण, दुसरं किंवा तिसरं ऑप्शन ट्राय करू. माझ्या मते तिसरं ऑप्शन आपण ट्राय करायला पाहिजे. का? कारण बघा दोन आणि दहाची अदलाबदल केली तर दहा दुणे वीस आणि बे दहा वीस, गोष्ट एकच आहे की नाही रे, म्हणून आपण सी ऑप्शन ट्राय करून बघूया, नाहीतर डी ऑप्शन ट्राय करू. पहिलं सी ट्राय करा. दहा गुणाकाराच्या जागी वजाबाकी दोन गुणिले, पण अंकांची सुद्धा बदल करायची आहे, म्हणजे इथं काय येणार आहे तीन.
गुणिले दोन इक्वल्स टू फोर. बघा तीन दुने सहा म्हणजे दहा जशाला तसे दहा वजा सहा बरोबर चार. ठीक आहे. आता म्हणजे आपण केलेलं जे आन्सर आहे ते करेक्ट आहे. आता बरेचसे प्रश्न, बरेचसे लोक असे सुद्धा प्रश्न विचारतील की मॅडम तुम्हाला पहिलेच आन्सर माहिती होतं. ठीक आहे, मला आन्सर माहिती होतं पण मी लॉजिक कसं लावायचं ते सांगितलेलं आहे. का सांगितलेलं आहे बघा ना तुम्ही. इथे काय आहे रे, इथे बी ऑप्शन मी बी पासून ट्राय करणार होते. इक्वल टू ची आणि मल्टिप्लिकेशनची चेंज होणार नाही. का होणार नाही बघा ना, इथे जर तुम्ही दहा ठेवले, दहा बरोबर दोन आणि तीनची आणि दहाची सुद्धा बदल करायची आहे, म्हणजे इथं काय येणार, हे ऑप्शन जर पहिलं घेतलं असतं तर तीन बरोबर दहा, तीन बरोबर दोन गुणिले काय आलं असतं, दहा आलं असतं, बरोबर आहे. नाही, इथे वजाबाकीच राहिलं असतं, वजा इथे दहा आलं असतं गुणिले चार. आता दहा चौक चाळीस, चाळीस मधून दोन गेले किती राहिले असते, चाळीस मधून दोन गेले अडोतीस राहिले असते, मायनस थर्टी एट आहे का नाही, म्हणजे हे ऑप्शन काय आहे, रॉंग आहे. मग सेकंड ऑप्शन आणि थर्ड ऑप्शन किंवा फोर्थ ऑप्शन हे चेक करणार होतो, पण मला इथं सांगा सेकंड मध्ये दिलेलं आहे दोन आणि दहाची अदलाबदल करा. आता दोन आणि दहाची अदलाबदल केली तर दोन गुणिले दहा वीस, दहा गुणिले दोन वीस, गोष्ट एकच आहे. वजाबाकीचं चिन्ह ठेवलं तर दोन मधून जर दहा काढले तर किती राहतात, वजा आठ राहतात. मग वजा आठ आणि वजा तीन वजा अकरा होते, म्हणजे आपल्याकडे वजाचं चिन्ह आहे का, मायनस वाला ऑप्शनच नाही ना, आपल्याला फोर पाहिजे, म्हणून आपण ऑप्शन सी ट्राय केलेला आहे. समजलं हे आन्सर कसं निघालं? क्वेश्चन एकदम इझी होता. ज्यांना काहीच लॉजिक समजत नाही, ज्यांना कसं यूज करावं त्यांनी सरळ सरळ one by one option put करू शकता. पण ऑप्शन पुट करण्यात चार ऑप्शन असतात आणि चार ऑप्शन पुट करून बघण्यात काय होतो, भरपूर वेळ निघून जातो. म्हणून मला असं वाटतं की थोडं लॉजिकली ऑप्शन जर आपण व्यवस्थित चेक केले तर तुम्हाला लवकर कळेल. क्लिअर? चला तर जराही दम न खाता वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे लगेचच. Fifty two B, fifty five D, fifty eight F, sixty one H आणि सिक्स्टी सेवन एल मध्ये दोघांच्या मध्ये क्वेश्चन मार्क दिलेला आहे आणि क्वेश्चन मार्कच्या जागी काय आन्सर येणार आहे हे आपल्याला शोधायचं आहे. ऑप्शन्स देते बघा, नंबर्स आहे आणि त्यानंतर एक अल्फाबेट आहे. आता विथ ऑप्शन जर आपण गेलं तर पहिलं ऑप्शन मी एलिमिनेट करणार का, बघा ना, पहिले काय दिलेलं आहे, लेटर दिलेला आहे आणि नंतर नंबर दिलेला आहे. सगळ्यामध्ये जर तुम्ही चेक केलं तर पहिले नंबर आहे आणि नंतर काय आहे, लेटर आहे. त्याच्यामुळे हे पहिलं ऑप्शन जे आहे हे इथेच काय करायचं, एलिमिनेट करायचं. ठीक आहे. आता नेक्स्ट बघा, fifty two, fifty five, fifty eight, sixty one जर तुम्ही हे बघितलं तर यामध्ये काय होऊन राहिलं रे, प्लस थ्री होत आहे. काय होत आहे, प्लस थ्री. बघा ना, बावन्न मध्ये तीन टाकले पंचावन्न झाले, पंचावन्न मध्ये तीन टाकले अठ्ठावन्न झाले, अठ्ठावन्न मध्ये तीन टाकले एकसष्ट झाले, एकसष्ट मध्ये जर तीन टाकले तर किती होणार आहे? चौसष्ट होणार आहे. म्हणजे इथची संख्या काय येणार आहे? सिक्स्टी फोर येणार आहे, बरोबर आहे. मग आता सिक्स्टी थ्री वाला ऑप्शन इथेच कट होऊन जाणार, का बरं? कारण सिक्स्टी थ्री येणारच नाहीये, बरोबर आहे. म्हणजे हे दोन ऑप्शन काय झाले आहे? ऑलरेडी एलिमिनेट केलेले आहे. आता इथे बी आहे, नंतर डी आहे, नंतर एफ आहे. बी आणि डी मधला जर तुम्ही डिफरन्स घेतला, बी सी डी म्हणजे काय झालेलं आहे? प्लस टू झालेला आहे. डी नंतर ई एफ, बरोबर, नंतर एफ नंतर जी एच, एच नंतर काय येणार आहे? आय जे, बरोबर आहे. म्हणजे इथं काय येणार आहे? इथे काय येणार आहे? जे येणार आहे. काय लागलं ऑप्शन? सॉरी, लॉजिक काय लागलेलं आहे? Plus three plus two, number मध्ये प्लस थ्रीच गेलेलं आहे आणि लेटर मध्ये प्लस टू च गेलेलं आहे. मग सिक्स्टी फोर जे हे ऑप्शन तुम्हाला कुठे दिसतंय? Option C is the correct answer. ठीक आहे, option C is the correct answer. Clear आहे, समजले सगळ्यांना? नेक्स्ट क्वेश्चन लगेच बघूया. जर गुणाकार म्हणजे वजाबाकी असेल, भागाकार म्हणजे अधिक असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे? याचं मूल्य काढायचं आहे. चला मग लिहून घ्या आधी. दहा, दोन, पंधरा, तीन आणि पाच. त्यांनी अधिक म्हणजे काय म्हटलेलं आहे? अधिक म्हणजे भागाकार. मग इथे कुठलं चिन्ह टाकणार? भागाकाराचं. त्यानंतर वजाबाकी म्हणजे त्यांनी म्हटलेलं आहे गुणाकार, इथे घ्यायचं गुणाकाराचं चिन्ह. त्यानंतर दोघांमध्ये भागाकार आहे, त्यांनी भागाकार म्हणजे प्लस म्हटलेलं आहे, इथे घेणार प्लसचं चिन्ह. आणि त्यानंतर त्यांनी म्हटलेलं आहे प्लस गुणाकार, गुणाकार म्हणजे वजाबाकी, बरोबर आहे, पहिले दिलेला आहे. हे बघा, गुणाकार म्हणजे वजाबाकी. मग घेतलं आपण, चला मांडणी करून घ्या, बॉडमास रूल वापरायचा. दहा दुने सॉरी पाच दुने दहा म्हणजे काय आलं? पाच. पाच गुणिले पंधरा अधिक तीन वजा पाच, पंधरा पाची पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि तीन काय मिळालं? पंच्याहत्तर आणि तीन काय मिळालेलं आहे? अठ्याहत्तर, बरोबर. अठ्याहत्तर वजा पाच म्हणजे तुम्हाला काय मिळालेलं आहे? पंच्याहत्तर हे आन्सर मिळालेलं आहे. अठ्याहत्तर वजा पाच पंच्याहत्तर नाही त्र्याहत्तर होतात, सॉरी. अठ्याहत्तर वजा पाच किती मिळालेलं आहे? त्र्याहत्तर हे आन्सर मिळालेलं आहे. चेक करा रे सगळ्यांनी, करेक्ट आहे का आन्सर? चला मी सॉल्व्ह करत असताना तुम्ही सुद्धा सॉल्व्ह करा. मी एका मॉडरेट स्पीडने घेते, तुमचा सुद्धा स्पीड तो मॉडरेट स्पीड सगळ्यांना झेपणारा असतो आणि एकदम छान पद्धतीने सॉल्व्ह होतं. त्यानंतर हे सॉल्व्ह झाल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा त्याच्याच टाईपवरचे क्वेश्चन तुम्ही डिजिट चेंज करून सुद्धा घेऊ शकता.
विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन लगेच बघूया, कुठेही जाऊ नका. आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आहे, एंड पर्यंत बघत राहा. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. एक पुरुष उत्तरेकडे चालतो, नंतर उजवीकडे वळतो. दिशेवरचा प्रश्न आहे आणि आपण अजून दिशाबोध घेतलेला नाही, यावरचा एक डिटेल टॉपिक घेणार, पण तुम्हाला थोडं बेसिक समजून सांगते. सगळ्यांना मुख्य चार दिशा हे माहिती आहे. ही दिशा जी असते ही पूर्व असते, त्यानंतर ही पश्चिम असते आणि खालची दिशा दक्षिण असते, वरची दिशा काय असते, उत्तर असते. त्यानंतर उपदिशा चार आहेत, बरोबर आहे, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य. मग हे लक्षात कसं ठेवायचं? वाघ इकडून आला नाही, नाहीचा नैऋत्य, बरोबर आहे, असं लक्षात ठेवायचं. आता बघा, एक पुरुष उत्तरेकडे चालतोय म्हणजे उत्तरेकडे जातोय म्हणजे वर जातोय, हा गेला वर, हा गेला तो चार किलोमीटर, बरोबर, उत्तरेकडे गेला. आता तुम्ही सरळ आहे, सरळ आहे ना, मग तुमची उजवी बाजू कुठली येणार आहे, ही येणार आहे, बरोबर आहे. आता मे बी मी कॅमेरा समोर बसलेली आहे, तुम्हाला उलट वाटेल, पण तुम्ही स्वतः इमॅजिन करायचं ते. मग ही झाली तुमची उजवी बाजू, उजवी बाजू गेली, उजवीकडे वळला आणि चार किलोमीटर चालला, इथून पण तो गेलेला आहे चार किलोमीटर, बरोबर आहे. नंतर तो डावीकडे वळला, आता त्याचं तोंड कुठे आहे सध्या, या बाजूने आहे. आता या बाजून असताना त्याची डावी बाजू कुठे जाणार आहे, वरच्या साईडला जाणार आहे. तुम्ही तुमच्या बुकवर टेस्ट करू शकता हे असं. नंतर तो किती गेलेला आहे, सहा किलोमीटर गेलेला आहे. आणि आता त्यांनी प्रश्न विचारला आहे, आता तो आरंभस्थानाच्या कोणत्या दिशेला आहे. ठीक आहे, बघा ही कोणती ती उत्तर, उत्तर नंतर ही का कोणती आहे, पूर्व, बरोबर आहे. डावीकडे वळून तो किती गेला, सहा किलोमीटर गेला. आता या प्रश्नाचं जे आन्सर आहे, या प्रश्नाचा आन्सर आपल्याला काय मिळालेला आहे, सध्या तो कोणत्या दिशेला आहे, तो आरंभस्थानाच्या कोणत्या दिशेला आहे. आता आरंभस्थानाच्या तो उत्तरच दिशेला आहे, बरोबर आहे. पण ऑप्शन मध्ये जर पूर्व, पश्चिम, उत्तर हे ऑप्शन नसेल आणि त्यांनी जर दिलेलं असेल वायव्य, ईशान्य, नैऋत्य आणि आग्नेय, तर तुम्ही बघा या कोपऱ्यात कुठली दिशा येते, इकडे बघा कुठली दिशा येते, या कोपऱ्यात येत आहे ईशान्य दिशा, म्हणजे काय येणार त्याचा आन्सर ईशान्य सुद्धा येऊ शकते. मी काय सांगत आहे, जर ऑप्शन मध्ये तुम्हाला दिलेलं असेल की चार दिशा पूर्व, पश्चिम, उत्तर, तर त्याचा आन्सर शंभर टक्के उत्तर दिशा येणार आहे, बरोबर आहे. पण ऑप्शन जर ईशान्य, नैऋत्य, वायव्य आणि आग्नेय असेल तर तुम्ही बघा उत्तर वर गेल्यानंतर या कोपऱ्यातली दिशा कुठली येते, तिरपी बघा ना, या कोपऱ्यातली दिशा कुठली येणार आहे. आता त्यांनी पुढचा प्रश्न, मला थोडा प्रश्न अर्धवट वाटतोय, त्यांनी थोडा टर्न घेतलेला असणार, टर्न घेतलेला असणार म्हणजे तो या कोपऱ्यात आहे. आता या कोपऱ्यात आहे म्हणजे तो ईशान्य दिशेला असायला पाहिजे. आणि जर ऑप्शन मध्ये मुख्य चार दिशेला असेल तर त्याचं आन्सर शंभर टक्के उत्तर येणार आहे, आणि जर उपदिशा दिलेल्या असेल तर त्याचा आन्सर शंभर टक्के ईशान्य दिशा येणार आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो लगेच बघूया.
खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येईल अशी संख्या दिलेल्या पर्यायातून निवडायची आहे. पर्याय देते मित्रांनो, नंबर सिरीज काय दिलेली आहे आपल्याला? संख्या मालिका एकशे चार, बरोबर आहे. पुढे आहे एकशे सहा, त्यानंतर आहे एकशे नऊ, त्यानंतर आहे एकशे चौदा. आता आणि इथे आहे प्रश्नचिन्ह. आता तुम्ही जर बघितलं एकशे चार आणि एकशे सहा मध्ये कितीचा फरक आहे? दोनचा. इथे सहा आणि नऊ मध्ये कितीचा फरक आहे? तीनचा. इथे तीन ने वाढली, इथे दोन ने वाढली. पुढे बघा नऊ आणि पाच किती आहे? चौदा, म्हणजे इथे प्लस फाईव्ह झालेले आहे. पुढे काय येणार आहे? सात. बघा प्लस जर सेवन केलं तर इथे काय येणार आहे? एकशे एकवीस येणार आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला जर ऑप्शन मध्ये एकशे एकवीस असेल तर शंभर टक्के याचा आन्सर काय आहे? एकशे एकवीस आहे. व्हेरी सॉरी, माझ्याकडनं मी प्रश्नच प्रश्नाचेच नंबर ऑप्शन मध्ये लिहिलेले आहे, हे ऑप्शन रॉंग आहेत. इथे ऑप्शन मी करेक्ट करून देते. तर plus two plus three plus five आणि प्लस सेवनचा डिफरन्स होता, बरोबर आहे. डिफरन्स काय झालेला आहे? वाढत गेलेला आहे आणि विषम संख्येत वाढत गेलेला आहे. त्यामुळे पुढची संख्या काय येणार आहे? एकशे एकवीस येणार आहे. एकशे एकवीस हे काय करेक्ट आन्सर आहे. मित्रांनो आजचे प्रश्न संपलेले आहे. आज आपण W R D two thousand twenty two चे PYQ घेतलेले आहे आणि PYQ खूप छान होते. सगळ्या टाईपचे PYQ आपण घेतलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही तुमचा अभ्यास छान पद्धतीने चालू चालू राहू द्या, कारण माझं जरी एखाद्या वेळेस लेक्चर मिस झालं काही कारणास्तव, पण तुम्ही मात्र अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. अभ्यास छान पद्धतीने चालू ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम छान कंटेंट सोबत. तब तक के लिए बाय.